अर्थसंकल्पामध्ये झालेल्या माझी लाडकी बहीण ही योजना सुरू करण्यात आलेली आहे आणि प्रत्येक महा पंधराशे रुपये महिलांना मिळण्यासाठी ही योजना सुरू केली आहे. तर या निर्णयाचं पूर्ण महाराष्ट्रात स्वागत होत आहे आणि असं शिंदे गटाचे किरण राजपूत यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. किरण राजपूत हे बोलत होते, असा निर्णय चांगला महिलांसाठी सुरू झाला आहे, परंतु कायम पोटात दुखतं असं आमदार जितेंद्र आव्हाड यांची कायमची बोंब आहे. कुठलाही चांगला निर्णय झाला की यांच्या पोटात दुखत असतं, अशी त्यांनी टीका केलेली आहे. जितेंद्र आव्हाड यांनी पंधराशे रुपयामध्ये काय होतं अशी टीका केली होती आणि त्याचंच उत्तर म्हणून शिंदे गटाचे पदाधिकारी किरण राजपूत हे बोलले, तहसीलदार ऑफिस, सेतू तलाठी ऑफिस येथे जाऊन जितेंद्र आव्हाड यांनी बघावं, महिला या योजनेसाठी गर्दी करून या योजनेचा लाभ घेत आहेत. जितेंद्र आव्हाड यांची लायकी फुटक्या टमरेलसारखी आहे, अशी टीका शिंदे गटाचे किरण राजपूत यांनी केलेली आहे. आणि इथून पुढे मुख्यमंत्र्यांच्या विरोधात किंवा कोणत्याही योजनेच्या विरोधात बोललात की जशास तसं उत्तर देऊ आणि कपडे फाडल्याशिवाय राहणार नाही, अशी टीका राजपूत यांनी केलेली आहे. मिरज तालुका प्रतिनिधी आदिल मकानदार.
परवा जाहीर झालेल्या अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री, अनाथांचे नाथ माननीय एकनाथभाई शिंदे यांनी माझी लाडकी बहीण योजना ही जी चालू केलेली आहे, त्या योजनेचे दरमहा पंधराशे रुपये प्रत्येक माझ्या माता भगिनींना मिळण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी एक चांगला निर्णय घेतलेला आहे. त्या निर्णयाचं महाराष्ट्रातून सर्वत्र सर्व ठिकाणी स्वागत होत आहे. असं स्वागत होत असताना नुकताच परवा ज्याच्या कायम पोटात दुखतंय असा जो आमदार आहे जितेंद्र आव्हाड, ज्याची कायमची एक बोंब आहे की कुठला जरी निर्णय चांगला झाला तर भुंकण्याशिवाय दुसरं काय काम करत नाही. त्यांनी म्हटले हे पंधराशे रुपयामध्ये होतंय काय, हे पंधराशे होतंय काय, जे तुम्ही जाऊन त्या तलाट्या ऑफिसला किंवा तहसीलदार ऑफिसला बघा, माझ्या माता भगिनी किती गर्दी करून त्या योजनेचा लाभ घेण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांनी परत म्हटले की आमचं सरकार आले की आम्ही साडेआठ हजार देऊ, हे स्वप्न बघायचं सोडून द्या. आणि जितेंद्र आव्हाडची लायकी महाराष्ट्रामध्ये फुटका टमरेल जे असतंय, जे नुसतं वाजायचं काम करते, दुसरं काही करत नाही, त्यांना मला इशारा द्यायचा आहे, इथून पुढं जर मुख्यमंत्र्यांच्या विरोधात किंवा कोणत्याही योजनेविरोधात बोलला तर तुमचा तुम्हाला जशास तसं उत्तर देऊन तुमचे कपडे फाडल्याशिवाय आम्ही राहणार नाही.